अहमदनगर शहर तथा चिचोंडी पाटील गावचे भूषण, दानशूर व्यक्तिमत्व, निवृत्त आर टी ओ अधिकारी सय्यद शहानिजाम नन्हेमिया उर्फ शहासाहेब यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी आपल्या कार्यकाळात लोकांच्या सेवेसाठी अतुलनीय योगदान दिले आहेत. एक आदर्श अधिकारी म्हणून ते ओळखले जात होते. सामाजिक कार्यात त्यांचा मोठा सहभाग होता. त्यांच्या निधनाने संपूर्ण नातेवाईक व मित्रपरिवारात शोककळा पसरली आहे. रुग्णालयात पुणे येथे रात्री बारा वाजण्याच्या सुमारास त्यांचे निधन झाले. दीर्घकाळापासून ते आजारी होते आणि त्याच दरम्यान उपचार सुरू होते. त्यांच्या निधनाने चिचोंडी पाटील गावाने एक मोठं व्यक्तिमत्व गमावलं आहे. त्यांचा अंत्यविधी आज दुपारी ठीक तीन वाजता चिचोंडी पाटील येथील बीबीआई कब्रस्तान येथे होणार आहे.